आपण पाहताय चांगभलं_न्यूज. जिल्ह्याचे मुख्य निवडणूक अधिकारी जिल्हाधिकारी jitendradudi आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनीही आज मतदान केले. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनीही आज मतदान केले. आम्ही मतदान केले, तुम्हीही मतदान करा, असे आवाहन त्यांनी केले आहे.
हा, खूप आनंद आहे आणि शासकीय अधिकारी असताना आणखीन जास्त एक आनंद असतो, कारण ते जे लोकशाहीचे त्योहार आहे त्याला राबवण्यासाठी खूप दिवसापासून मेहनत घेतात, खूप तयारी करावं लागते, चार पाच महिने एक वर्ष लागते याच्यामध्ये सर्व गोष्टी करण्यामध्ये.
अच्छा. बरोबर. बरोबर.
तर आम्हाला आणखीन आनंद वाटते की एवढी मेहनत करून आणि इकडेपर्यंत ह्या गोष्टी आणतो आहे.
बरं. बरं.
आज मात्र sataraमध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक आहे विधानसभेची. सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना आम्हा-, आमचा हाच आव्हान राहतील की संध्याकाळी सहा वाजतापर्यंत वोटिंग चाल-, वोटिंग चालेल. प्रत्येक मतदार, प्रत्येक मतदार त्याचे, अ, जे, अ, पोलिंग स्टेशन आहे तिथे जाऊन, अ, त्याचा वोट करावा आणि आपली जी लोकशाही आहे त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी त्याचाही सहभाग नोंदवावा.
बरं. सर, साधारण जिल्ह्यामधली परिस्थिती, जिल्ह्यामधले वोटर्स किती आणि उमेदवार?
मोठ्या प्रमाणात येऊन, सहकुटुंब येऊन तुम्ही मतदानाचा हक वाजवा. प्रशासनतर्फे सगळेच सोयीच्या सुविधा केलेली आहे, आरोग्याच्या, पाणीच्या, आपल्या सावलीच्या. इवन आता जर गर्दी जास्त असेल तर वेटिंग रूम आणि क्यू सिस्टमच्या पण सुविधा केलेली आहे. तो सर्वांनी पुढे येऊन शंभर टक्के sataraमध्ये मतदान व्हायचं आहे हा संकल्प घेऊन पुढे यायचं आहे.
नमस्कार. आज महाराष्ट्रात लोकशाहीचा सण आपण सगळे साजरा करतोय. सर्व नागरिकांना, खास करून माझे जे तरुण मित्र आहेत त्यांना सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येत येऊन या लोकशाहीच्या सणात सगळ्यांनी सहभागी व्हावा. त्याचबरोबर देशाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी सगळ्यांनी त्याच्यात त्यांचं योगदान द्यावं. सगळ्यांना आज या सणासाठी, या उत्सवासाठी नागरिक तसेच सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन सगळ्यांना शुभेच्छा.